जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपलं ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण जो व्हिडिओ बनवत आहोत तो अतिशय नाविन्यपूर्ण असा व्हिडिओ आहे, ज्ञानवर्धक व्हिडिओ आहे, त्यामागील शास्त्रसुद्धा गहन आहे. विषय आहे श्री जगदंबेचा श्रुंगारपट कसा तयार करावा आणि तो कसा अर्पण करावा, या शृंगारपटाचं महत्त्व काय. आणि या ठिकाणी मला सांगायला अतिशय जास्त आनंद वाटतो की आत्तापर्यंत यूट्यूबच्या इतिहासामधील हा पहिला व्हिडिओ आहे ज्यामध्ये जगदंबेच्या शृंगारपटाला भरण्याची संपूर्ण माहिती, त्यामागचं शास्त्र आणि तो अर्पण करण्याचा विधी आपण सविस्तरपणे दाखवतही आहोत, प्रात्यक्षिकपणे करून दाखवत आहोत, त्याची संपूर्ण ओरली माहितीसुद्धा देणार आहोत. आणि कुठेतरी आई जगदंबेच्या भक्तांना हा शृंगारपट भरून तिची सेवा करता यावी हा प्रामाणिक उद्देश माझा यामागचा आहे. हा शृंगारपट गेले अनेक वर्षांपासून आम्ही श्री जगदंबा रेणुका मातेला अर्पण करतो, परंतु मनामध्ये विचार आला की आपण जी जगदंबेची सेवा करतो ती आपण सर्वांच्या समोर या ठिकाणी खुली करावी, जाहीर करावी. काही विधी गुप्त असतात, काही सेवा गुप्त असतात, काही विधी गुप्त असतात, परंतु हे स्वतःपुरते न ठेवता जर सर्वसामान्यांना सुद्धा सांगितले तर त्यांच्याही हस्ते जगदंबेची पूजा अतिशय सागरसंगीतपणे घडेल आणि तिच्या भक्ती मार्गामध्ये कर्मकांड प्रकारामध्ये वाढ होईल. आता प्रस्तावना देऊन झालेली आहे. <clears throat> सर्वात प्रथम आपण समजावून घेऊया शृंगारपट म्हणजे काय आणि हा शृंगारपट नेमका कोणाला दिला जातो. आता या ठिकाणी मी म्हटलं की जगदंबा रेणुका मातेला आम्ही हा शृंगारपट वाहतो, मग इथे तुळजाभवानीला हा वाहत नाहीत का, सप्तशृंगीला वाहत नाहीत का, आई काळूबाईला, महाकालीला, येडाबाईला वाहत नाहीत का? हाही प्रश्न काही जणांच्या मनामध्ये येईल. तर या ठिकाणी मी सांगतो, शृंगारपट हा प्रत्येकच जगदंबेला मान्य आहे, कारण प्रत्येकच जगदंबा ही सतीचा अंश आहे, शिवपत्नीचा अंश आहे. परंतु जी जगदंबेचा अवतार हा स्वतःच्या पतीसोबत सरणामध्ये सती गेलेला असतो, अशा अवताराला प्रामुख्याने त्या ठिकाणी शृंगारपट वाहिला जातो. या शृंगारपटालाच हिंदीमध्ये धोक लावणे किंवा मारवाडी भाषेमध्ये धोक लावणे असं सुद्धा म्हणतात. जसं मी तुम्हाला सांगतो, मारवाडी परंपरेमध्ये झुंझुनू नावाचं राजस्थानमधील जे प्रसिद्ध क्षेत्र आहे, जिथे राणी सती दादी हिचं भव्य मंदिर आहे, या राणी सती दादीला हा धोक लावला जातो. कोटडी धाममध्ये सती सावित्रीला लावला जातो. राजस्थानमध्ये सती रूपकवरला लावला जातो. याबरोबरच उगम कवर असेल, ओम कवर असेल, अशा अनेक सती मातांना हा धोक लावला जातो, म्हणजे शृंगारपट वाहिला जातो. तिथे विषय काय, जी महिला किंवा जो जगदंबेचा अवतार स्वतःच्या पतीसोबत सरणामध्ये बसून सती गेलेला आहे, अशा अवताराला हा धोक म्हणजे तो शृंगारपट वाहिला जातो. आणि सर्वांना कल्पनाच आहे की महान तपश्चर्या करणारे ऋषी जमदग्नी यांची धर्मपत्नी म्हणजे माता रेणुका, म्हणजेच ती जमदग्नीची सती आहे. आणि माहूरगडावरती जगदंबा जमदग्नी पतींच्या सरणावरती सती गेलेली आहे.
आता जगदंबेच्या या सती स्वरूपाला आपण सौंदत्तीच्या यल्लम्मा स्वरूपाला किंवा माहूरगडच्या रेणुका स्वरूपाला कुठल्याही रूपामध्ये आपण तिला हा श्रुंगारपट वाहू शकतो. जसं की महाराष्ट्रामध्ये सांगायचं झाल्यास धुळे जिल्ह्यामधील बोरीस क्षेत्र आहे, जेथे बोरीसची अहिल्या सतीमाय आहे, जिला सतीमाय म्हटलं जातं, तिला सुद्धा हा श्रुंगारपट किंवा धोक वाहिला जाऊ शकतो, कारण ती सुद्धा पतीसोबत सती गेलेली आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की जमदग्नी ऋषींसोबत रेणुका देवी सती गेली म्हणून ती महासती आहे. या महासतीच्या स्वरूपामध्ये आपण तिला हा श्रुंगारपट देणार आहोत. हा राजस्थानमध्ये सुद्धा सतींना दिला जातो. आता हा श्रुंगारपट देताना म्हणजे धोक देताना काय काय साहित्य लागणार आहे आपण एकदा या साहित्याकडे नजर फिरवूया. समोर इथे ताट घेतलेलं आहे, ताटामध्ये बरंचसं साहित्य आहे. सर्वात प्रथम तर या ठिकाणी साडी घेतलेली आहे, ही काठापदराची साडी आहे. या साडीवरती ब्लाऊजचा पीस अर्थातच खण ठेवून घेतलेला आहे. या खणावरतीच गुलाबाचं फूल आहे, तुम्हाला जे उपलब्ध असेल ते वाहू शकता. सतीला किंवा सुवासिनीला प्रिय असणारी ही गजरा म्हणजेच वेणी आहे. हे संपूर्ण एका ताटामध्ये आम्ही काढून घेतलेलं आहे. याबरोबरच दुसऱ्या ताटामध्ये आपण शृंगार साहित्य घेतलेलं आहे, ते कुठलं कुठलं याकडेही आपण एकदा नजर फिरवूया. ताटामध्ये घेतलेला आहे हळद, कुंकू, त्याबरोबरच या ठिकाणी मी घेतलेला आहे जाई काजळ. हे जाई काजळ आपण लहानपणी बऱ्याचदा वापरलेलं आहे, पण आपल्याला आठवत नसतं कारण आपली आई आपल्याला जाई काजळ भरवत असते. तर हे जाई काजळ आहे जे अतिशय उत्तम दर्जाचं असतं. याबरोबरच या ठिकाणी घेतलेलं आहे मी एक खणी सामान, ज्यामध्ये आहे लाल सुपारी, बदाम, हळकुंड, खारीक आणि खोबरं. ह्या 5 वस्तूंची ही पुडी आहे. याला पंचफळे सुद्धा म्हणतात, एक खणी सामान असं सुद्धा म्हणतात. याबरोबरच या ठिकाणी मी घेतलेला आहे छोटासा कंगवा आहे ज्याला फणी असं म्हणतात. छोटासा त्यामध्ये एक आरसा आहे, छोटे छोटे जोडवे आहे, हळदी कुंकाच्या पुड्या पुन्हा आहे, छोटी एक काजळाची डब्बी सुद्धा त्यामध्येच आहे. हे सामान आपल्याला अत्तराच्या दुकानामध्ये मिळतं किंवा आसरा म्हसोबांची ओटी ज्या ठिकाणी विकत मिळते अशा दुकानामध्ये सुद्धा हे सामान मिळतं. पंसारीची दुकान म्हणतात त्या दुकानामध्ये सुद्धा हे सामान आपल्याला सहजतेने मिळून जाईल. त्याबरोबरच या ठिकाणी आपण घेतलेल्या आहेत सती मातेला वाहण्यासाठी हिरवा चुडा म्हणजेच हिरव्या बांगड्या. या ठिकाणी घेतलेला आहे अत्तर, सुवासिक कुठल्याही प्रकारचं अत्तर तुम्ही घेऊ शकता. ही नेल पॉलिश आहे. आता या ठिकाणी तुम्ही नेल पॉलिश घेतली आहे तर पावडरची डब्बी घेऊ शकता, एखादी क्रीम घेऊ शकता. ह्या वस्तू खरं पाहता शृंगारपटामध्ये नसतात, कारण की हळद, कुंकू, काजळ, अत्तर, एक खणी सामान असंच असतं. परंतु आता आधुनिक काळ आहे. आधुनिक काळामध्ये महिला शृंगार करताना ज्या ज्या वस्तू वापरतात त्या सर्व वस्तू आपण या ताटामध्ये घेऊ शकतो. म्हणून यामध्ये आता नेल पॉलिश आलेली आहे, त्यामध्येच आपण क्रीमसुद्धा घेऊ शकतो, पावडरचा डब्बासुद्धा घेऊ शकतो, ते आपल्या मनावरती आहे.
या ठिकाणी मी घेतलेला आहे पानाचा विडा. हा पानाचा विडा फार महत्त्वाचा आहे, जो या ठिकाणी मुखवास किंवा तांबूल म्हणून जगदंबेला द्यावाच लागतो. आता एवढं सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे. याबरोबरच आपण घेतलेला आहे पांढरा शुभ्र कोरा कागद. एक तर कोऱ्या कागदावरती हा शृंगारपट काढावा किंवा पांढरं वस्त्र असेल तर पांढऱ्या वस्त्रावरती सुद्धा आपण काढू शकतो. तर मी या ठिकाणी संपूर्ण कोरा कागद घेतलेला आहे आणि असं संपूर्ण साहित्य तयार करून ठेवून आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. आणि या ठिकाणी माझ्या बाजूला माझे काही शिष्य बसलेले आहे, ज्यामध्ये पलीकडे ब्रह्मानंद खडके आहे, जयदीप गोपाल आहे, राहुल तिडके आहे. तुम्ही म्हणाल यांचं काय काम, तर मी श्री रेणुका मातेसाठी या ठिकाणी शृंगारपट तयार करणार आहे. तर हे तीनही मुलं सध्या एक राजस्थानची सती माता सिद्ध करत आहेत. त्यांना मी ती साधना शिकवलेली आहे. त्या साधनेचे त्यांचे 7 दिवस पूर्ण झालेले आहे आणि सतीच्या प्रगटीकरणासाठी चालू असलेल्या त्यांच्या या साधनेचा मान म्हणून ते राजस्थानच्या सती मातेला त्यांचा धोक म्हणजे शृंगारपट देणार आहेत. तर आम्ही श्री जगदंबा रेणुका मातेला हा शृंगारपट देणार आहोत. त्यामुळे आम्ही एका ओळीमध्ये 5 जण बसून या ठिकाणी ही पूजा संपन्न करत आहोत. आता तुम्हा सर्वांना दाखवण्यासाठी या ठिकाणी क्रिया फक्त मी आणि माझा असणारा शिष्य शुभम दोघं जण मिळूनच करूया, म्हणजे दिसायला सुटसुटीत दिसेल. चला तर आता आपण सुरुवात करूया. एकदा मी या ठिकाणी तुम्हाला माहिती सांगतो. जो कागद आपण घेऊया या कागदावरती आपल्याला एकतर 7 ठिपके द्यायचे असतात, 5 ठिपके द्यायचे असतात किंवा 9 ठिपके द्यायचे असतात. 5, 7 किंवा 9. तर त्या ठिकाणी नियम असा आहे, सती जर असेल म्हणजे सर्वसामान्य महिला जर पतीसोबत सरणावरती चढून सती गेलेली असेल तर तिची पूजा करताना त्या ठिकाणी 5 ठिपके द्यावे आणि जर महासती असेल तर त्या ठिकाणी 7 ठिपके द्यावे, आदिशक्ती असेल तर 9 ठिपके द्यावे. या ठिकाणी जमदग्नी सती रेणुका माता आदिशक्ती सुद्धा आहे, महासती सुद्धा आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी ठिपके देताना संपूर्ण 7 ठिपके देणार आहोत. खरं पाहता 9 द्यायला पाहिजे, पण मी सुरुवातीपासून प्रथा 7ची लावली. म्हणजे मी सुरुवातीला जेव्हा हा शृंगारपट भरला होता तेव्हा 7च ठिपके दिले होते, त्यामुळे मग आता मध्येच मला बदलून 9 करता येणार नाही. पण मी माहितीस्तव सांगतो, जे रेणुका भक्त असतील, जे जगदंबेला हा शृंगारपट वाहणार असतील तर त्यांनी त्या ठिकाणी 9च्या संख्येमध्ये ठिपके घ्यावे. आता ठिपके का म्हणतोय, कारण याच्यावरती आपल्याला ठिपके देऊनच शृंगारपट सजवायचा असतो. या ठिकाणी वाटीमध्ये हळद आणि कुंकू आम्ही कालवून घेतलेला आहे. या कालवलेल्या हळदी कुंकाचा पट भरायला आता आम्ही या ठिकाणी सुरुवात करत आहोत. एक पट शुभम तू भर आणि दुसरा पट भरायला मी घेत आहे. सर्वात प्रथम आपण आता स्वतःच्या अनामिकेने हे सर्व पट भरायचे आहे. अनामिका म्हणजे करंगळीच्या जवळचं बोट, देवाचं बोट, देवाच्या बोटाला अनामिका म्हणतात, सर्वांना माहितीच आहे. तर भरायला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण कुंकाने 7 ठिपके काढूया.
मला असे विधी करायला प्रचंड आवडतात. पहिल्यापासून उत्सव आणि कर्मकांड याबद्दल उत्सुकता राहिलेलीच आहे. माझे 7 ठिपके काढून झालेले आहेत. आता इथे 2 ठिपक्यांची जागा बाकी आहे, म्हणजे 9 ठिपके त्या ठिकाणी भरतात, पण मी मुद्दाम 7च काढणार आहे कारण पहिल्यापासून माझी प्रथा 7ची आहे. आता कुंकवाचे ठिपके काढून झाले, या खाली आता आपण हळदीचे ठिपके काढूया. खरंच किती कमाल आहे की नाही, म्हणजे जगदंबा रेणुका मातेबद्दल बोलण्यासाठी शेषवाणी कमी पडली असं भक्त तानाजी देशमुख त्यांच्या आरतीमध्ये म्हणतात. तानाजी देशमुखांनी लोलो लागला आंबेचा ही रेणुका मातेची आरती तयार केली. त्यामध्ये तिसरं चरण आहे, तिसरा स्टांझा म्हणजे तिसरं कडवं आहे. त्यामध्ये तानाजी देशमुख म्हणतात, देखिली भवानी जननी त्रैलोक्य पावनी लीला वर्णिता स्वरूपाची शिनली शेषवाणी. म्हणजेच काय, जगदंबा रेणुकेचं जे स्वरूप आहे ते एवढं भव्य दिव्य आहे की तिच्या स्वरूपाचं वर्णन करताना अक्षरशः शेषवाणी, पाच मुखी असणारा शेषनारायण सुद्धा थकतो. का? कारण हीच रेणुका माता रेणुराजाची मुलगी सुद्धा आहे, क्षत्रिय आहे. हीच रेणुका माता जमदग्नीची पत्नी बनते, ऋषी पत्नी बनते. हीच रेणुका माता माहूरगडावरती सती जाते आणि त्या ठिकाणी महासती बनते. हीच रेणुका माता कार्तवीर्य राजाचं हनन परशुरामाच्या हस्ते करवून घेते आणि क्षत्रिय वरदायिनी होते. हीच रेणुका माता मातंगीचं शिर स्वीकारते आणि क्षुद्र कुळामध्ये जाते. हीच रेणुका माता हातामध्ये परडी घेऊन जेव्हा जोगवा मागण्यासाठी जाते त्यावेळेला ती वैश्य धर्माचं पालन करते. म्हणजे काय, ब्राह्मण, क्षत्रिय, क्षुद्र आणि वैश्य चारही वर्ण जिने स्वतःच्या अवतार कार्यामध्ये सामावून घेतले, चारही वर्णांना स्वतःचं मानलं, अशी जगज्जननी रेणुका माता. तिच्याबद्दल आपण काय बोलणार. म्हणून अगदी दलित समाजापासून ते ब्राह्मण कुळापर्यंत, पाटलापासून ते देशमुखांपर्यंत अगदी बऱ्याच उच्च आणि कनिष्ठ पातळीवरच्या, उच्च आणि गरीब लोकांवरच्या याच्यामध्ये आपल्याला रेणुका मातेची भक्ती जाणवते. आता या ठिकाणी आपण हळदी कुंकाचे टिपके देऊन झालेले आहे. यानंतर आता आपण याच्या खाली मेहंदीचे टिपके द्यायला सुरुवात करूया. आम्ही हे मेहंदीचे कोन सुद्धा घेतलेले आहे. प्रेमदुल्हन मेहंदीचा हा कोन आहे. तुम्ही मेहंदीचं पावडर आणून ती पाण्यामध्ये भिजवून ती मेहंदी सुद्धा वापरू शकता, पण आम्ही कोन यासाठी वापरतो की इथे आपण त्या ठिकाणी ठिपके देऊन झाले की हा कोन तिच्या ओटीवरती म्हणजेच शृंगारपटावरती ठेवता येतो. तर या ठिकाणी बोटावरती आपण थोडं थोडं अशी मेहंदी घेऊया आणि बोटावरती मेहंदी घेऊन आपण त्याच्या खाली मेहंदीचा ठिपका देत आहोत.
मेहंदीचे सुद्धा 7 ठिपके द्यायचेत बरं का, म्हणजे तुम्ही 9 द्या घरी. रेणुका मातेसाठी करत असाल तर 9 ठिपके, कोणी सती मातेसाठी करत असतील राजस्थानच्या बऱ्याच मारवाडी महिला सुद्धा आपलं जगदंबा देवी संस्थान चॅनल फॉलो करतात आणि त्यांची सती माता जर असेल तर त्यांनी त्या ठिकाणी 7 ठिपके द्यावे. एक प्रकारे एखाद्या सुवासिनीला तिच्या शृंगारामध्ये काय काय वस्तू लागतात त्या सर्वच वस्तू पांढऱ्या शुभ्र कापडावरती किंवा कागदावरती भरून त्या सतीला अर्पण करणे म्हणजे तिला तो शृंगार पोहोचतो असं यामागचं शास्त्र आहे. सातवा ठिपका सुद्धा देऊन झाला. आता हा कोन मी बाजूला ठेवत आहे. आता या ठिकाणी आपण अत्तराचे ठिपके देऊन घेणार आहोत, सॉरी काजळाचा ठिपका देऊन घेणार आहोत. आता या ठिकाणी काजळ हे घट्ट असल्यामुळे यावरती आपण एक थेंब अत्तर सोडूया किंवा तुम्ही तेल सुद्धा सोडू शकता आणि त्याने ते थोडंसं पातळ करून ते काजळ तुम्ही त्यावरती लावावं. मेहंदीच्या खाली काजळ आलं पाहिजे हे लक्षात ठेवा. जगदंबेला काजळ फार प्रिय आहे बरं का, त्यामुळे जगदंबेच्या ओटीवर सुद्धा बऱ्याच वेळेला आपण काजळाची डब्बी नक्की वाहतो. 16 शृंगारामध्ये सुद्धा काजळाला मोठं स्थान आहे. काजळाचे सुद्धा 7 ठिपके या ठिकाणी माझे देऊन झालेले आहे. काजळाची डब्बी मी आता बाजूला ठेवत आहे, ओटीवरती ठेवत आहे पुन्हा, जेणेकरून ती आम्हाला अर्पण करता येईल. आता या ठिकाणी सर्वात शेवटी आपण सुवासिक परिमल द्रव्य म्हणजेच अत्तर जे आहे अत्तराचे 7 ठिपके देणार आहोत. परंतु अत्तराला स्वतःचा कुठलाही रंगच नसतो, कारण अत्तर हे पाणी स्वरूपामध्ये असतं. त्यामुळे या ठिकाणी मी अत्तराच्या बोटाला थोडीशी हळद लावणार आहे. तुम्ही चंदन पावडरीमध्ये सुद्धा बुडवू शकता, हळदीमध्ये बुडवू शकता, अष्टगंधामध्ये बुडवू शकता, पण जगदंबेला प्रिय असणारी हळद, त्यामुळे मी अत्तराचं असं बोट घेतोय. हे अत्तराचं बोट मी या ठिकाणी थोडंसं हळदीला लावल्यासारखं करतोय आणि त्या ठिकाणी त्याचा ठिपका देतोय, म्हणजे किंचित फिक्कट असा पिवळसर ठिपका त्या ठिकाणी पडेल.
असे आपण पूर्ण 7 ठिपके देऊन घेऊया. आहे की नाही फार मजेदार आणि वैशिष्ट्यपूर्ण असा श्रुंगारपट. आता हा शृंगारपट नेमका मी कधीपासून व्हायला लागलो आणि ही संकल्पना कशी आली मी ते सुद्धा सांगतो. असं झालं होतं की माझ्याकडे फार पूर्वी मारवाडी समाजाचे काही व्यक्ती, काही भक्तजण यायचे. मग त्यांनी काय केलं, मला राणी सतीचा मंगलपाठ हे पुस्तक दिलं, राणी सतीचं, झुंझुनूमधल्या राणी सतीचं. मी तो मंगलपाठ केला आणि त्याचं पारायण केल्यावर शेवटी मी राणी सती मातेला त्या मारवाडी महिलेकडून विचारून असा संपूर्ण धोक पूजा दिली. आता ही धोक पूजा दिल्याच्या नंतर रात्री मी झोपलो आणि तुम्हाला काय सांगू, साक्षात माझ्या स्वप्नामध्ये माहूरगड निवासिनी रेणुका माता उभी राहिली. जगदंबा बसलेली होती आणि मी जगदंबेच्या मूर्तीला असा धोक लावून तो अर्पण करत होतो. आणि मग मी ज्या वेळेला तो अर्पण केला त्यावेळेला मला स्वप्नदृष्टांतामध्ये आदेश आला की तू सतीला शृंगारपट अर्पण केलास, मी तर महासती आहे. आणि मग मी त्या वर्षीपासून आई जगदंबा रेणुका मातेला सुद्धा दरवर्षी हा शृंगारपट अर्पण करायला लागलो. माझ्या मनाला जेव्हा वाटेल तेव्हा आम्ही हा विधी करत असतो. सध्या आषाढ महिना सुरू आहे, त्यामुळे आषाढ महिन्यामध्ये आम्ही हा विधी या ठिकाणी करत आहोत. आता तुम्हाला एकदा मी पुन्हा हा कागद दाखवतो, तो कागद एकदा कागदावरती फोकस करा. आमच्या दोघांचेही शृंगारपट करून झालेले आहेत. बघा, सर्वात प्रथम वरती कुंकवाचे ठिपके आहे, त्याच्याच एकदम खाली ओल्या हळदीचे ठिपके आहे, त्याच्याच खाली ओल्या मेहंदीचे ठिपके आहे, त्याच्याच खाली काजळाचे ठिपके आहे, सर्वात खाली हे पिवळसर दिसणारे हे अत्तराचे म्हणजे सुगंधित परिमल द्रव्याचे ठिपके आहे, परंतु हळदीमध्ये बोट बुडवल्यामुळे ते तुम्हाला पिवळसर दिसत असतील, जे आपण गंध येण्यासाठी, त्याचं स्वरूप दिसण्यासाठी मुद्दामच हळदीमध्ये बुडवून तयार केलेले आहे. अशा पद्धतीनुसार हा शृंगारपट या ठिकाणी तयार झाला. आता ह्या शृंगारपटाला आपल्याला विडा अर्पण करून घ्यायचा आहे. तर आपण सर्वात इथे खाली बघा विडा ठेवूया, मी ते साईडला ठेवतो जागा असल्यामुळे. विडा ठेवलेला आहे. विड्याच्याच बाजूला मी 5 हिरव्या बांगड्या वाहत आहे.
काजळाची डब्बी ठेवत आहे, अत्तराची बाटली ठेवत आहे, मेहंदीचा कोन त्याच्या बाजूलाच मी ठेवत आहे, एक खणी सामानाची पुडी सुद्धा त्याच कागदावरती ठेवत आहे. आणि शृंगार साहित्य जे होतं ना, वेणी फणी, वेणी फणी म्हणतात याला, खेळणा पाळणा वेणी फणी, तर ही पुडी सुद्धा या ठिकाणी मी ठेवत आहे. अशा पद्धतीनुसार त्या ठिकाणी मी ते वाहून घेतलं. या ठिकाणी नेल पॉलिश काढली होती शुभमने, त्याला म्हटलं अरे नको नेल पॉलिश, पण म्हटलं नाही ना भाऊ वाहा, मग हरकत नाही. नेल पॉलिश सुद्धा त्या ठिकाणी मी ठेवून घेत आहे. आणि या ठिकाणी या संपूर्ण शृंगारपटाला मी हळद आणि कुंकू अर्पण करून घेत आहे. ओम मुक्ताफले कुंकुम पाटलांगे संदेह तारा निकरे विभाती श्री मूळपीठाचलचूडिकायां त्वामेक वीरां शरण्यं प्रपद्ये जमदग्नी सती रेणुकाय नमः. यलारमाने कुध उध. या ठिकाणी हा जो धोक आहे, सती मातेचं स्वरूप असणारी कापराची ज्योत सुद्धा आपल्याला ह्या पूजेला ओवाळायची आहे. तर या ठिकाणी आपण कापराची ज्योत ओवाळून घेऊया. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो वाता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दनी हो दैत्यासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावशी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दनी हो दैत्यासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशी निज दाशा अनहोशी निज भक्ता, क्लेशापासून सोडवी दुःखापासून सोडवी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दनी हो दैत्यासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. आईला आरती आणि कापूर दाखवून झालेला आहे. यानंतर आता आपण हे सर्व साहित्य आई जगदंबेला ओटी स्वरूपामध्ये वाहणार आहोत.
या ठिकाणी संपूर्ण जगदंबेला शृंगारपट अर्पण करून झालेला आहे. या ठिकाणी खाली साडी, त्यावरती ब्लाऊजचा पीस म्हणजे खण, त्यावरती ते सर्व शृंगारपटाचं साहित्य, ओटीचं साहित्य, त्याच्या पाठीमागे आपण हा काढलेला शृंगारपट असं सर्व जगदंबा रेणुका मातेला अर्पण करून घेतलेला आहे. आणि या ठिकाणी माझ्या मनामध्ये एक संकल्पना अशी येते की सती महासती ठीक आहे, परंतु 51 शक्तिपीठांपैकी जेवढ्या जगदंबा नांदत आहेत त्यामध्ये तुळजापूर, कोल्हापूर, माहूरगड, सप्तशृंगगड, काळूबाई, इतर काही स्थानं असतील, यामध्ये शिवाची पत्नी सती हिचा अंश नक्कीच आहे. त्यामुळे आपण कुठल्याही जगदंबेला हा शृंगारपट वाहू शकता असं माझं वैयक्तिक मत आहे. मी आत्तापर्यंत जगदंबा सप्तशृंगी आणि तुळजाभवानीला असा शृंगारपट अजून वाहिला नाही कधी, परंतु यावर्षीपासून त्यांनासुद्धा व्हावा असा माझा मानस आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल अशी आशा व्यक्त करतो. अशाच निरनिराळ्या, रोचक, वैशिष्ट्यपूर्ण आणि गोपनीय माहितींसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडलेला असल्यास शेअर करा, कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.